वंदनाजी, मला आपल्याला विचारायचं आहे, ज्यावेळेला रेल्वे प्रवाशांच्या संदर्भामध्ये विविध आश्वासनं दिली जातात, आश्वासनांची पूर्तता तर फार दूर, मात्र सकाळी निघालेला व्यक्ती घरी सुरक्षितरित्या पोहोचतो का यावरती देखील प्रश्न उपस्थित होतात. मात्र आज मिळालेलं उत्तर रेल्वे प्रशासनाकडून त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ठोस उपाययोजना नव्हे, केवळ गर्दीच्या वेळेला आंदोलन करायची, जीवावरती बेतलं की त्याची जबाबदारी रेल्वेनं स्वीकारायची नाही. वंदना सोनवणे, काय वाटतंय?
तुम्हाला ह्या आजच्या घटनेनंतर एकच आपल्याला शिकायला मिळतं, रेल्वे प्रशासन धिम्म आहे. लोकांचा अपघात होता त्यांना त्याचं काही नाही, पण रेल्वे इंजिनियर दोन जे आपल्याला याच्यामध्ये अडकलेले आहेत त्यांचा जो अहवाल आलेला आहे, त्यांच्या ज्या चुका आहेत त्यांच्या चुका मिटवण्यासाठी ते स्वतःसाठी स्वार्थासाठी ते आंदोलन करतायत आणि त्या आंदोलनामुळे आमचे चार प्रवासी अपघातामध्ये मेले. ह्यांचा त्यांना काही जाण नाही. आज मीटिंगमध्ये गुळमुळीत उत्तर दिलेले त्यांनी, ठोस उत्तर देत नाही आणि आम्हाला आंदोलन केलं की आमच्यावर गुन्हे दाखल होतात. दोन्हीकडून बुक्क्याचा मार रेल्वे आम्हाला देत आहे. ह्यांच्या विरुद्ध तुम्हाला आम्हाला ऍक्शन घ्यावीच लागेल. जर अशा प्रकारचे जर आम्हाला जर आम्हाला जर सूचना आम्हाला जर अडचणी निर्माण तुम्ही करत असाल तर आम्ही सर्वजण आता सर्व संघटनांनी मिळून आम्ही आता आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. तुम्ही रेल्वे प्रशासन जेव्हा केंद्र सरकारचा दो इंजिनियर चूक करतात याचा अर्थ पहा, विचार करा, दोन इंजिनियर चुक चुकतात आणि त्या चुका झाल्यानंतर सुद्धा त्याला सर्वासर्व केली जाते. याचा अर्थ ही रेल्वे चालली कुठे, रेल्वे प्रशासन चालले कुठे, केंद्र सरकार चालले कुठे? लक्षात ठेवा, आमची माणसं मरतायत, त्यांच्या घरातला कोणी नाही. ते लोक रेल्वे प्रवास करत नसतील, ते आपले एसी गाड्यामध्ये बसतात, एसी ऑफिसमध्ये बसतात, पण त्यांना आमची काही पर्वा नसते. मेले तर मेले, मरा तिथे, आम्हाला काय करायचं, आम्ही आंदोलन करणार आणि आम्ही गुळमुळीत उत्तर देणार. आणि तुम्ही जर आंदोलन केलं ना, या तुम्ही बरोबर करतो, आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकतो. उदाहरण सांगते तुम्हाला, मी फक्त महिलातर्फे सांगितलं होतं, अजून आठवा, तुम्ही रेल्वे रेल्वेला कल्याणला फोन करा, मला पकडायला पोलीस आले ते.
हम्म हम्म
मी फक्त एवढंच बोलले की महिला प्रवासी तुमच्यावर बहिष्कार टाकणार आहे मतदानावरती. मला रेल्वे पोलीस मला पकडायला आले होते. मी सांगत मी तयार आहे जायला, कपडे पण घेऊन गेली होती, एवढा पर्यंत मी तयार केली होती. पण ते लोक म्हणले कशाला मॅडम आम्हाला कामाधंद्याला लावताय, आता निवडणूक आली, अशा प्रकारे आम्हाला तर थांबवलं गेलं. तरी आता ही वेळ आली आहे.
बरोबर आहे, म्हणजे निवडणुकीच्या वेळेला यायचं. मात्र वंदनाताई, काल घडलेल्या घटनेमधलं नेमकं मग सत्य काय समजायचं? ज्या वेळेला चार प्रवाशांना जीव गमवावा लागतो, घरातला कर्ता पुरुष किंवा महिला, त्यातून जर अशा प्रकारे जीव गमवावत असेल आणि त्यावरती रेल्वे प्रशासन जबाबदारी घेत नसेल तर मग मुंबईकरांचं आणि प्रवाशांनी नेमका विश्वास कुणावरती ठेवायचा आणि रेल्वे प्रशासनाचा मनमानी कारभार चालू ठेवायचा का?
नाही, अजिबात नाही. सगळ्या प्रवासी संघटना आता जागे झालेले आहेत.
हम्म.
सगळे आम्ही उठून मिटिंग घेतलेले आहेत आणि आम्ही आंदोलन करणार. जावे जेलमध्ये जाओ, जा काय होईल तर होईल आमचं.
हम्म.
आता आम्ही मागे हटणार नाही. आमच्या लोकांचा जीव जातोय, तुमचं काही जात नाही. तुमच्या रेल्वेच्या इंजिनियर लोकांना तुम्ही वाचवा. अरे इंजिनियर झाले तुम्ही, इंजिनियर काय डोकं पाहिजे. जेव्हा त्याला कळलं रूट बांधले, हे बांधले, प्लॅनिंग केले, तर डोकं नव्हतं का त्याला? त्याने रुळाखालची माती सरकणार हे तर त्याला माहिती होतं. इंजिनियर झाले का तुम्ही? इंजिनियर म्हणजे काय? कुठल्या थराला माणूस असतो आणि कुठल्या प्रकारे योग्य रीतीने नियोजन करतो आणि त्याला रेल्वे रेल्वे रेल्वेचे अधिकारी वाचवतात याचा आता विचार करा. रेल्वे कुठपर्यंत चाललेली आहे. आमच्या प्रेतावरती ही लोक हे करतायत, लक्षात ठेवा. आता आम्ही थांबणार नाही, आता आंदोलन करणार आहे. आता शेवटची माहिती सांगते, जरी जेलमध्ये जाऊ आम्ही अडकू, आता मरू सुद्धा, आमचे प्रवाशांना आम्ही जे करणार, आता वाचवणार. आता आमच्या प्रवाशांना जर योग्य रीतीने आम्हाला हे नाही झालं, तुम्ही, तुम्ही योजना, जे नवीन ट्रॅक्स आणि ज्या प्रोजेक्ट आहेत त्या तुम्ही जलद गतीने नाही केल्या तर आम्ही सर्व प्रवासी संघटना आंदोलन करणार आहोत, लक्षात ठेवा. आणि जो कोणी दोन इंजिनियर आहेत त्यांना त्यांनी आम्हाला समोर यावं आणि आम्हाला आमच्या समोर स्टेटमेंट द्यावं की मी असं चुकलो आणि असंच झालं आणि असं केलं. आमच्या समोर त्यांनी यावं आणि त्याने समोर आमच्या मिटिंग घ्यावी, तर आम्ही शांतता बसून, तर आम्ही शांत बसणारच नाही. अरे आमचे माणसं मरतायत रे, तुमची नाही रे. आमची माणसं तिकीट काढतात, पास काढतात ती लोक. आणि जो पास काढतो ना तो श्रीमंत नसतो भाऊ, श्रीमंत नसतो, करोडपती नसतो.
हां हां
तुम्ही तुम्हाला दीड लाख पगार येत आहे, एसी मध्ये तुम्ही दीड लाख पगार येत आहे. माझा माणूस फक्त दहा पंधरा हजारामध्ये काम करतो आणि रेल्वे सारख्या
बरं, मग वंदनाताई, कालच्या घटनेमध्ये नेमकं काय घडलेलं होतं?
मला मला संताप झालेला आहे सर त्या गोष्टीचा.
त्यांच्या कुटुंबियांशी तुमचं बोलणं झालं का आणि त्यांच्या कुटुंबियांना नेमक्या आता अपेक्षा काय आहेत?
मी ऐकणार नाही.
वंदनाताई,
काय कसल्या परत बोला, रिपीट करा.
कालच्या घटनेमध्ये नेमकं काय घडलेलं होतं? कुटुंबियांच्या काही अपेक्षा आहेत का यावेळेला आणि रेल्वे प्रशासनासमोर प्रशासनासमोर त्या मांडल्या जातील का? अपेक्षांची पूर्ती झाली नाही तर मग पुढे काय?
अहो मी आता सांगितलं, आम्ही ट्रॅकवर उतरू, झाडे जेलमध्ये जा जाऊ.
नाही, कालच्या घटनेबद्दल मला जाणून घ्यायचं, काल नेमकं त्या ठिकाणी काय घडलं होतं?
जी चार माणसं मेलेली आहेत. काय तुम्ही आंदोलन केलं, बरोबर आहे.
हम्म
आंदोलनामुळे रेल्वे खोळंबली गेली, लोकांची गर्दी वाढली, प्रत्येक स्टेशनला गाड्या लेट झाल्या. एका एका गाडीची एका गाडीची गर्दी पाच एका गाडीची गर्दी म्हणजे पाच गाड्यांची गर्दी एका गाडीवर आली, बरोबर आहे. मग काय हाल झाले असेल बायकांचे, बायकांचे काय हाल झाले हाल झाले असतील.
हम्म
प्रत्येक जण आपापला वाय करत होता, बाहेर जाऊन ट्रॅक बघवता, गाडी बघवते, रिक्षा बघवता, बायकांना घरी जायची घाई, स्वयंपाक करायची घाई. आणि ह्या स्थितीमध्ये जे बस आणि जे बाचकी यंत्रणा त्यांनी सज्ज झालं पाहिजे ना. रिक्षा, बस हे बसेस असतात किंवा एसटी असतात, ह्यांनी महामंडळाने आम्हाला मदत केली पाहिजे. ताबडतोब एसट्या सोडल्या पाहिजे, दहा बस सोडल्या पाहिजे, स्टेशन लावून ताबडतोब महिलांना नेलं पाहिजे. या यंत्रणा सुरू करा ना, भले तुमचं काय होतं पण बाकीच्या यंत्रणा सुरू केल्या करायला पाहिजे की नाही. महिलांना घरी जायचं असतं, बायका पोरांना बायका पोरांचे हाल होत असतात. हे ह्यांना काही नाहीये. ह्यांच्यापैकी इंजिनियरला तुम्ही वाचवा.
नक्कीच.
आमचे इंजिनियर कसं चांगले आहेत, आमचे ते झालं तरी आम्हीच फक्त आहेत. याच्यामुळे तुम्ही आंदोलन केलं, आमची माणसं तुम्हीच मारली आहेत, लक्षात ठेवा.
बरोबर आहे. ही हत्या असल्याचा आरोप तुम्ही करतायत.
तुमच्यामुळे आमच्या माणसं मेलेली आहेत.
रेल्वे.